राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मोदी सरकारवर अरुण शौरीचा हल्लाबोल, मोदी शहा जेटली त्रिकूट पक्ष चालवत असल्याचा आरोप. बहुजन समाज पार्टीचे आज भूसंपादन विधेयकाविरोधात राज्यस्तरीय आंदोलन. फुलवळ येथे आज महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त नेत्र तपासणी शिबिर व व्याख्यान. एसटी चालक भरतीसाठी उद्या लेखी परीक्षा. आता बातमीपत्र विस्ताराने. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी सरकारमध्ये केंद्रीय मंत्रीपद भूषविणारे भाजप नेते अरुण शौरी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीवर जोरदार टीकास्त्र सोडलं आहे. मोदी, भाजपाध्यक्ष अमित शहा आणि अर्थमंत्री अरुण जेटली हे त्रिकूट सध्या पक्ष चालवत असल्याची टीका शौरी यांनी केली आहे. या त्रिकुटानं वेळोवेळी विरोधकांचा उपमर्द केला आहेच, पण स्वपक्षीयांच्या मनातही भीती निर्माण केली असल्याचा आरोप शौरी यांनी केला आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत शौरी यांनी मोदीवर हल्लाबोल केलाय. तसेच नरेंद्र मोदी सरकारची आर्थिक धोरणे दिशाहीन आहेत अशी टीकाही अरुण शौरी यांनी केली आहे. सरकारचा कारभार काही बाबतीत चांगला असला तरी आर्थिक चित्र पालटल्याचे आश्वासन मात्र पाळत नाही, असंही शौरी म्हणाले. बहुजन समाज पार्टीच्या वतीने केंद्र सरकारच्या भूसंपादन विधेयकाविरोधात आज 2 मे रोजी आझाद मैदान मुंबई येथे राज्यस्तरीय धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती बसपाचे प्रदेश महासचिव सुरेश गायकवाड, डॉक्टर नातू खंदारे यांनी एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. केंद्रातील बीजेपीच्या नेतृत्वात चालत असलेल्या एनडीए सरकारने 2013 मध्ये निर्माण केलेल्या भूसंपादन विधेयकात शेतकऱ्यांच्या हिताकडे डोळेझाक करून धनाढ्य व उद्योजकांच्या हिताच्या दृष्टीने या कायद्यात अनेक बदल केले आहेत. या विरोधात तसेच महाराष्ट्रात अवकाळी पाऊस, गारपीट झाल्यामुळे गारपीटग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीच्या संदर्भात केंद्र व महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांची होत असलेली उपेक्षा या संदर्भात शासनाचे लक्ष वेधण्यासाठी या देशव्यापी आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती सुरेश गायकवाड, नातू खंदारे, मनीष कावळे, विठ्ठल गायकवाड आदींनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. कंधार तालुक्यातील फुलवळ येथे महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त आज अंधत्व निवारण समिती लातूर, उदयगिरी लॉयन्स नेत्र रुग्णालय उदगीर व जयंती मंडळाच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य हर्षताई भोसीकर यांच्या हस्ते होणार आहे. फुलवळ येथे महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त 2 मे रोजी सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराबरोबरच सायंकाळी 7 वाजता प्राध्यापक भीमराव पाटील लातूरकर यांचे व्याख्यान आयोजित केले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच शिवहार मंगनाळे तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रताप पाटील चिखलीकर, संजय भोसीकर, चित्ररेखा गोरे, भगवान राठोड, अनुसयाताई केंद्रे, खुशाल पाटील उमदरीकर, ॲडव्होकेट शिवानंद हैबतपुरे आदींची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमाला नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन फुलवळ येथील महात्मा बसवेश्वर जयंती मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या चालक कनिष्ठ पदासाठी लेखी परीक्षा उद्या रविवारी यशवंत महाविद्यालय येथे होणार असल्याची माहिती राज्य परिवहन महामंडळाचे विभागीय नियंत्रक यांनी दिली आहे. रविवारी दुपारी 3 ते 4:30 या वेळेत परीक्षा होणार आहे. या पदासाठी दिलेल्या जाहिरातीनुसार 1754 उमेदवारांनी अर्ज भरले असून त्यांची लेखी परीक्षा होणार आहे. याबाबत संबंधित उमेदवारास चाणक्य सॉफ्टवेअर सर्व्हिसेस यांच्यामार्फत SMS व ईमेलद्वारे कळविले आहे. त्यानुसार संबंधित उमेदवारांनी या लेखी परीक्षेस परीक्षा केंद्रावर वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहनही करण्यात आले आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून निवड झालेल्या नियुक्त्या विदर्भ महाराष्ट्रातच. भारतीय अक्षय ऊर्जा विकास संस्थेकडून घेतलेल्या कर्जाच्या परतफेडीवर सवलत मिळण्यासाठी गडकरी यांनी चुकीची माहिती दिल्याचा कॅगचा ठपका. शेतकरी आत्महत्या ही लाजिरवाणी बाब - मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्र अन्न व औषध प्रशासन पाठवणार नेपाळला औषधे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मोदी सरकारवर अरुण शौरीचा हल्लाबोल, मोदी शहा जेटली त्रिकूट पक्ष चालवत असल्याचा आरोप. बहुजन समाज पार्टीचे आज भूसंपादन विधेयकाविरोधात राज्यस्तरीय आंदोलन. फुलवळ येथे आज महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त नेत्र तपासणी शिबिर व व्याख्यान. एसटी चालक भरतीसाठी उद्या लेखी परीक्षा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.